महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व, Rotary Club of Shirol Heritage City, Vision Idols Career and Self Development Academy यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा मोठ्या गटात रणजित कोरी, गडो खालसा विद्यामंदिर अतीत, जिल्हा सातारा ही विद्यार्थिनी नीलश्री दीपक यादव हिने, तर लहान गटात न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ, जिल्हा कोल्हापूरची विद्यार्थिनी प्राची अजित मोहिते हिनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. येथील पद्माराजे विद्यालयात भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने यांच्या संयोगातून भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व, Rotary Club of Shirol Heritage City, Vision Idols Career and Self Development Academy यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. राज्यातील विविध जिल्ह्यातून 125हून अधिक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला. अनेक स्पर्धकांनी उत्कृष्ट वक्तृत्व शैलीद्वारे आपले विचार मांडले. या स्पर्धेत मोठ्या गटात नीलश्री दीपक यादव, रणजित कौरी, कडोक खालसा विद्यामंदिर अतीत, द्वितीय विनायक पाटील, GM Sankpal high school Shripewadi, तृतीय प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, उत्तेजनार्थ अवनी वैभव देशिंगकर, श्री पद्माराजे विद्यालय शिरोळ, उत्तेजनार्थ 2 हुमेरा आफताब मुजावर, ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूल उचगाव. लहान गट प्रथम प्राची अजित मोहिते, न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ, द्वितीय अदिती नवनाथ देवकाते, अभिनव बालक मंदिर सांगली, तृतीय कार्तिकी नंदकुमार बंडगर, मथुरा हायस्कूल इचलकरंजी, उत्तेजनार्थ 1 स्वरा हेमंतकुमार मदने, उत्तेजनार्थ 2 विघ्नेशा प्रदीप लांडे, बळवंतराव झेले हायस्कूल जयसिंगपूर. या विजेत्या स्पर्धकांना भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांनाही प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देण्यात आलं. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्रसाद कुलकर्णी, तीर्थंकर माणगावे, वैशाली दाभाडे, पांडुरंग काळे, प्रताप सावंत, RC Naik यांनी काम पाहिलं. Vision Idols Career and Self Development अकॅडमीचे संचालक advocate Shrikant Malkar, Rotary Club of Shirol Heritage सिटीचे अध्यक्ष प्राध्यापक KM Bhosale, सचिव अमित जाधव, ट्रेझरर विराज सिंग यादव, माजी अध्यक्ष तुकाराम पाटील भैया, संजय तुशिंदे, सदस्य संजीव पुजारी, प्राध्यापक SS Patil, Chandrakant Bhat, Sanjay Rashinde, Anil Mahajan, Sachin Sawant व सर्व सदस्य, युवा व्याख्यात्या प्रज्ञा माळकर, शांभवी माळकर, सृष्टी माळकर, शिवम माळकर, दिलीप शिरढोणे यांच्यासह पद्माराजे विद्यालयातील शिक्षक यांनी या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.